Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झालाय. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानंतर मराठा समाज पुन्हा एकदा एकवटण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे ताकद दाखवण्यासाठी गावागावातून यंत्रणा सज्ज झाली आहे. खानापूर तालुक्यातून शंकर मोहिते यांच्यासह मराठा बांधवांनी मुंबईसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. तर जरांगे पाटील यांना ताकद देण्यासाठी खानापूर तालुक्यातील सकल मराठा बांधवांनी एकत्र यावे असे आवाहन शंकर मोहिते यांनी विट्यातील पत्रकार परिषदेत केलंय.
मराठा लाख मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये मनोजदादा जरांगे यांचं जे उपोषण होणार आहे मराठा समाजाच्या सर्व मागण्यासंदर्भात, त्या नियोजनाच्या साठी आज आम्ही इथं सकल मराठा समाजातील लोक जमलेलो आहोत. या आजच्या मीटिंगमध्ये एकोणतीस तारखेला मुंबईला कसं पोहोचायचं याविषयी चर्चा झाली आणि एकोणतीस तारखेला आपल्या खानापूर तालुक्यातील हजारो बांधव, मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. तर एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये पोहोचायचं आहे. अठ्ठावीस ला काही लोक जातील, एकोणतीस ला काही लोक जातील. माझं आपल्या माध्यमातून खानापूर तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील सकल मराठा समाजाला एक आव्हान आहे की आपण मनोजदादांनी जसं आवाहन केलं तसं त्या पद्धतीनं आपण एक दिवस तरी कमीत कमी या आंदोलनाला मुंबईला मनोजदादांना पोहोचवायला ज्यांना वेळ नाही त्यांनी यावं आणि बाकीच्या सर्व समाजानं या आंदोलनासाठी मुंबईमध्ये जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपल्याला मुंबईमध्ये आपल्याला थांबायचं आहे, या पद्धतीने जावं लागेल. कारण थोडं मुंबईमध्ये पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे आपण छत्री किंवा प्लास्टिकचा कागद आणि आपलं स्वतःचं जेवणाचं साहित्य घेऊन आपण मुंबईला जायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक मराठा समाजातील माणसानं, कुटुंबानं एक गाडी काढायची आणि आपल्या गाडीमध्ये चार लोक घ्यायची, अशा पद्धतीनं जरांगेचे आदेश आहेत. आणि त्या पद्धतीनं आमचं सर्वांचं आता मगाशी नियोजन झालेलं आहे. एकत्र कुणीही जायचं नाही, आपापल्या पद्धतीनं अठ्ठावीस तारखेला पुण्यामध्ये आपल्याला पोहोचायचं आहे. पुण्यामध्ये अठ्ठावीस तारखेला मनोजदादा जरांगे आहेत आणि तिथून मग सगळे मुंबईला जायचं आहे. ज्यांना अठ्ठावीसला शक्य नाही त्यांनी एकोणतीसला मुंबईला डायरेक्ट आझाद मैदानमध्ये यायचं आहे. आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ साडे अकरा हजार नोंदी सापडलेल्या आहेत आणि या <clears throat> नोंदीच्या आधारेच जवळजवळ दीड हजार लोकांनी कुणबीचे प्रमाणपत्र काढलेले आहेत. तुम्हाला मित्रांनो मी मराठा समाजातील दाखवतो, हे मोडी लिपीतील सतराशे तीस सालचा हा आदेश कागद आहे जो शितोळे समाजाला इनाम म्हणून विट्यामध्ये दिलेला आहे. ही त्यावेळच्या राजांची मोहर आहे. मग एकूण सतराशे तीस सालचे सुद्धा जर पेपर विट्यामध्ये सापडत असतील तर आपल्या समाजातले सगळे मराठा बांधव हे कुणबी आहेत. त्यामुळेच या लढ्यामध्ये शेकडो हजारोच्या संख्येने हे मराठा बांधव सामील होणार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे विट्यातील शितोळे समाज हा संपूर्ण कुणबीमध्ये जातो ह्या कागदपत्राच्या आधारे. माझं या यातून एक आव्हान आहे की सर्वांनी थोडं जागृत झालं पाहिजे. जागभाई आहेत, प्रशांत कुठे आहेत, प्रशांतनी काढलेले आहेत, म्हणजे विट्यातले पाटील, कदम पाटील आहेत, ते सुद्धा सगळे कुणबी आहेत. असं सगळ्यांनी जागृत झालं पाहिजे. जाधव साहेब आहेत, हे सतीश भाऊ आहेत, सगळे लोक आहेत, हे ऍक्टिव्हपणे काम करायला लागलेत आणि जुने पेपर सगळे शोधायला लागलेत. त्यामुळे या पेपरच्या आधारे सगळे आपण मराठा समाजातील लोक हे कुणबी आहोत हे सिद्ध होते. त्यामुळेच मनोज दादाची जी मागणी आहे ती रास्त आहे आणि ती आपली मागणी मान्य केल्याशिवाय आपण आता स्वस्थ बसायचं नाही. एक दिवस जातीसाठी आपल्याला खर्च करावा लागेल, वेळ द्यावा लागेल. एवढ्या तीनशे चारशे वर्षानंतर आपल्यात एक प्रामाणिक सच्चा कार्यकर्ता मनोज दादाच्या रूपाने आलेला आहे. तर आपण सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. या निमित्ताने मी आपल्याला हे आवाहन करतो आणि भेटेल त्या वाहनानं, भेटेल त्या गाडीनं आपलं स्वतःचं साहित्य स्वतः घेऊन आपण अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला मुंबईच्या दिशेने जायचं आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.